या मोदी सरकारचं करायचं काय मोदी सरकारचं करायचं काय मोदी सरकारचं करायचं काय या टीव्हीच्या माध्यमातून या लाईव्हच्या माध्यमातून मोदी सरकार अमित सरकार देवेंद्र फडणवीस सरकार या तिघांना पण युवकांच्या वतीने सांगतोय या भारत या मुंबईचा आम्ही मणिपूर होऊ देणार नाही जर मणिपूर झाला तर तुमचा श्रीलंका आणि बांगलादेश झाल्याशिवाय राहणार नाही जिथे जिथे नेते आहेत त्यांच्या घराघरात जाऊन युवक हा जो जेनजी आहे हा तुमच्या घराघरात जाऊन तुमचे कपडे पाळल्याशिवाय राहणार नाही ज्या ग्वाल्हेरच्या माणसाने ज्या ग्वालेर मिश्राने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधानाचा अपमान केलेला आहे त्याला जर कडक शिक्षा त्याला जर न्यायपालिकेने देशद्रोहाची शिक्षा जर केली नाही तर या मुंबईतला युवक गप्प बसणार नाही तुम्हाला जर तुम्हाला बघायचं असेल तर काही दिवसातच तुम्हाला येणाऱ्या या नगरपालिकेमध्ये तुमचा जेनजी तुम्हाला तुमची सत्ता पालटून तुम्हाल दाखवेल या आंदोलनाच्या माध्यमातून मी सर्व युवकांना आवाहन करतो की मित्रांनो हे जे जातीवादी सरकार आहे हे जे आर एस एस सरकार आहे या आर एस एस च्या सरकारला तुम्हाला इथल्या इथे धडा द्यावा लागेल जर तुम्ही आज जागा झाला नाही तर या मुंबईचा मणिपूर करायला या सरकारला वेळ लागणार या मणिपूर या मुंबईचा मणिपूर होऊ द्यायचा नसेल तर देवेंद्र फडणवीस सरकारांना सांगतोय लवकरात लवकर तुमच्या केंद्र शासित सरकारनं सांगा ग्वाल्हेरच्या त्या माणसाला आत्ताच्या आत्ता आयुष्य आयुष्य ठेपाची सजा झाली पाहिजे जन्म सजा झाली पाहिजे त्या मिश्राला ज्या मिश्राला जर तुम्ही त्या गवईवर जाऊ बुक फेकतानाच पकडलं नसतो तर आज हे प्रकरण झाले नसतं जाणीवपूर्वक तुमची आर एस एस जाणीवपूर्वक तुमची भाजपा अशा लोकांना मिठी जुरी सारखं मिठी घेऊन सारख अशा लोकांना पाठीशी घालून या भारतामध्ये या मुंबईमध्ये जाणीवपूर्वक या महाराष्ट्रामध्ये तुम्ही जातीयते निर्माण करताय पण ही आंबेडकरीच चळवळ आंबेडकरी लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारी आणि संविधानाला मानणारे होऊ देणार नाही जो पर्यंत आंबेडकरी चळवळ जिवंत आहे संविधानाला मानणारी लोक जिवंत आहेत तोपर्यंत या देशात जातीवाद चालणार ना नाही मायनॉरिटी या सीएसटी वर अत्याचार होऊ देणार नाही पुन्हा एकदा सांगतो जर तुम्हाला जाग व्हायचं असेल तर लवकर जागे व्हा अन्यथा या भारतात या देशात बांगलादेश आणि श्रीलंकेमध्ये झालं ते मुंबईमध्ये होईल हे सांगतो आणि के सांगतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर